नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. सोलापूरला ढगफुटी पावसाचा तडाखा, जनजीवन विस्कळीत. सोलापुरात काल रात्री झालेल्या जोरदार पावसाने सोलापूर शहराला अक्षरशः झोडपून काढले. या अवकाळी व अतिवृष्टीमुळे शहरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. जुना बिडी घरकुल परिसर, महालक्ष्मी चौक ते अंबिकानगर या भागात पावसाचे पाणी घराघरात शिरल्यामुळे नागरिकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अनेकांची घरे पाण्याखाली गेली असून घरगुती वस्तू, फर्निचरचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या पाण्यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. पावसामुळे रस्त्यांवर साचलेल्या पाण्यात वाहनेही अडकून पडली असून काही वाहने पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. ढगफुटी सदृश पावसामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला असून प्रशासनाकडून तातडीची मदत मिळावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
ए हेमंत, मम्मी बोलवले का? बोलवले बघ तर.
लय मोठं.
याला लय मस्ती आहे रे, याला याला
कपडे घरात कुठं बसतो?
याला घरात.